Good morning everyone. So आज मी तुमच्यासोबत माझ्या फोर मंथच्या बेबीचा रुटीन शेअर करत आहे. सो तिचा मॉर्निंग होत असतो पाच वाजता. पहाटे पाच वाजता ती उठते. कधी डिपेंड असतं, जर मूड चांगला असेल तर ती सहा सात वाजेपर्यंतही छान झोपते. त्यानंतर ती फर्स्ट फीड घेते. मस्तपैकी ब्रेस्ट फिडिंग झाल्याच्यानंतर ती खूप छान खेळते. हे असे काही गोष्टी मी वरती हँग केलेल्या आहेत बेडच्या वरती, ज्याला पाहून ती स्वतः छान खेळते. अँड then सात वाजेपर्यंत खेळून झाल्याच्यानंतर तिच्या पप्पाचा टाईम असतो ऑफिसला जाण्याचा. सो ती त्यांच्यासोबत छान गप्पा मारते. मुलांशी आपण जितक्या गप्पा मारतो ना, तेवढ्याच त्यांना बोलण्यासाठी मदत होते. आता ती फोर मंथची झालेली आहे आणि ती सगळ्या गोष्टींना रिस्पॉन्स रिस्पॉन्स देत आहे चांगलाच आणि बोलण्याचाही प्रयत्न करत आहे.
जाऊ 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 मी जाऊ मी बाय बाय.
ब्रेस्ट फिडिंग झाल्याच्यानंतर किमान पंधरा मिनटाच्या नंतर मी तिला बालाजी तांबेंचं बालामृत आहे, जे अगदी चिमूटभर आपल्याला बाळाला द्यायचं असतं. हे बालामृत तुम्ही दहा दिवसाच्या बाळापासून ते सहा महिन्याच्या बाळापर्यंत देऊ शकता. जसं आपण सुवर्णप्राशन देतो त्याचप्रमाणे ह्याची बेनिफिट्स आहेत. याने आपल्या बाळाची इम्युनिटी वाढते, बाळाची डेव्हलपमेंट होण्यासाठी मदत होते. सो ह्या बरेचसे फायदे आहेत त्याचे. तुम्ही यूट्यूबवरती सर्च केलं तर तुम्हाला सगळं काही इन्फॉर्मेशन मिळून जाईल. अगदी चिमूटभर म्हणजे जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही बाळाला देऊ शकता. तीस मिनिटाच्या नंतर तिला मी ब्रेस्ट फिडिंग करते. तुम्ही तिचा मूड बघू शकता, किती मस्त खुश आहे आणि गप्पा मारण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तिचा हा टायमिंग असतो पॉटीचा. मोस्ट ऑफ the time ती सकाळी उठल्याच्यानंतर एक दोन तासानंतर पॉटी करतेच. हा सगळा रुटीन तिने तिचा स्वतःचाच असतो, because लहान मुलांचं सगळं काही डिपेंड असतं त्यांच्या मूडवरती, त्यांच्या झोपेवरती. सो आता तिचा छान मूड आहे. तिची पॉटी झाल्याच्या नंतर आम्ही छानपैकी फ्रेश होतो. तिचे कपडे वगैरे मी चेंज करते. सध्याला थंडीचे दिवस आहेत म्हणून मी एवढ्या लवकर तिला कधीही आंघोळ घालत नाही. अँड then तिचा एक तासासाठी तिला छान झोप लागते. झोपवल्याच्या नंतर तिला एका तासानंतर उठल्यानंतर मी तिला छान उन्हामध्ये टाकते. इथे बाल्कनीमध्ये कवळं ऊन येतं, म्हणजे इत अगदी मी सात आठ वाजता तिला कवळ्या उन्हात नाही टाकत, तिला नऊ दहाच्या उन्हाला टाकते, कारण थंडी खूप आहे. बाल्कनीमध्ये पण खूप थंडी वाजते त्यामुळे. आता इथे उन्हामध्ये छान ती खेळते. आता ती पालथं पडते. सो इथे तिला पालथं पडण्याचा प्रयत्न करत आहे. आफ्टर that breast feeding घेते आणि त्यानंतर थोड्या वेळासाठी परत ती झोपते.
तिची झोप नंतरची जी असते ती एक किंवा अर्धा तास एवढाच वेळ असते, त्यामुळे तिची जास्त वेळ झोप म्हणजे तर आंघोळ झाल्याच्या नंतर असते. तर इथे छान ती खेळती आहे आणि असे काही गॅजेट्स मी घेतलेले आहेत तिच्यासाठी, ज्याला बघून ती खूप छान खेळते. इथे ब्रेस्ट फिडिंग झाल्याच्या नंतर तिला अर्धा तास मी खेळवते, तोवर माझे सगळे कामही होतात आणि बरीचशी कामं असतात जी मी एकटी असल्यामुळे मला खूप लोड येतो, त्यामुळे बऱ्याचशी गोष्टीसाठी लक्ष द्यावं लागतं. त्यानंतर तिची आता मसाज टाईम आहे आणि आंघोळीचा टाईम आहे. मी घरी एकटीच असते आणि मुलांना कसं सांभाळायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. सो इथे आहे मसाज टाईम आणि लहान मुलांची मसाज कशी करायची आहे एकट्या आईने, किंवा त्यांना आंघोळ कशी घालायची आहे, कुठल्या पद्धतीने घालायची आहे, कुठे कुठे छान मसाज करायची आहे, सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी गेल्या शनिवारी टाकलेला आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की तोही पाहायला अजिबात विसरू नका. सो इथे मी तिला स्वॅडल केलेले आहे, छानपैकी बांधून टाकलेलं आहे. मुलांना छान बांधल्याच्या नंतर छान झोप लागते. इथे डोक्यालाही बांधलेलं आहे, विक्स लावलेला आहे आणि कधी ती झोळीमध्ये पण झोपते, पण बऱ्याच वेळेला मला तिला मांडीवरती असं घेऊन छान झोपवावं लागतं अँड then मी तिला झोळीमध्ये टाकते, जेणेकरून ती बराच वेळ झोपते. आता ही झोप तिची दोन तासाची तर आवर्जून असते, because तिला आता छान आंघोळ झाल्यामुळे अंगही मोकळं झालेलं असतं, त्यामुळे ती छान झोपते आणि दोन दोन तासानंतर ती उठते. ॲटलिस्ट तरी ती दोन तास छान झोपते. मग झाल्याच्यानंतर तिला खूप फ्रेश वाटतं. आणि आता ते बघू शकताय की ती छान ती मस्तपैकी आता आळस देत आहे. लहान बाळांचं सगळं काही त्यांच्या झोपेवरती डिपेंड असतं. झोप छान झाली की मुलं छान खेळतात. आता इथे छान मी तिला कपडे वगैरे घालणार आहे, फ्रेश करणार आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी ना टॅक्ट असते लहान मुलांची. तर कपडे पण घेताना किंवा घालायचे असतील तर तिला छान इझी वेमध्ये कसे घालता येतील हे पाहायचं. मुलांना आपण गप्पा मारायच्या, गप्पा मारत मारत फ्री करायचं आणि तर मग कपडे घालून.
शक्यतो
शक्यतो असेल ना तर लहान मुल जे जोपर्यंत त्याला उठता वगैरे येत नाही ना तोपर्यंत समोरच्या बटनाचेच ड्रेस वापरले तर ते मुलांसाठी कम्फर्टेबल असतात. इथे तिचा खूप छान मूड होता, मस्त खेळत होती.
आणि तिला मी ब्रेस्ट फीडिंग करते. त्यानंतर ती परत हाफ ॲन आवर झोपते. कधी तर पंधरा मिनटासाठीच तिची झोप असते. अजिबात तिचं जे म्हणजे जे अंघोळ झाल्याच्यानंतर ती दोन तास झोपल्याच्यानंतर दिवसभरामध्ये मग तिची झोप खूप कमी असते. फिफ्टीन मिनिट किंवा थर्टी मिनिट याच्यावरती ती झोपतच नाही. इथे मी तिचा छान मेकअप केलेला आहे. मी टॅल्कम पावडर तिला अजिबातच लावत नाही, फक्त जिथे काजळाचा टीका दिलेला आहे तिथेच लावत आहे. सो इथे ती झोपलेली आहे, बट मी फक्त जेवणाचं ताट वाढेपर्यंतच तिथे उठलेली आहे. आणि काय करणार, घरी एकटी असल्यामुळे मग तिच्याशी गप्पा मारत मारत मी इथेच तिच्यासोबत जेवण करत आहे. ओके, आता हा तिचा कंप्लीट प्ले टाईम असतो. तिला ह्यावेळेला खूप साऱ्या गप्पा मारायच्या असतात, छान खेळायचं असतं. मुलांची काही फिजिकल ॲक्टिव्हिटी असते ज्यासाठी आपल्याला त्यांना खाली टाकावं लागतं. मी थोड्या वेळासाठी तिला बेडवरती गप्पा मारते आणि नंतर मग खाली टाकते. आता ती फोर मंथची होत आहे, त्यामुळे कसं आहे की तिला बऱ्याचशा गोष्टी शिकत असते, बोलण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यातले त्यात प पालथंही पडण्याचा प्रयत्न करत आहे. सो आता कसा थोडासा इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे, इथलं ऊनही गेलेलं आहे बाल्कनीतलं, तर मी तिला बाल्कनीमध्ये टाकते. हवा छान खेळती आहे आणि अशा काही गोष्टीवरती मी हँग केलेल्या आहेत बाल्कनीमध्ये मुद्दामून, ज्याला बघून ती छान खेळते. मुलांना अशा गोष्टी तुम्ही आवर्जून तुमच्या रूममध्ये बाल्कनीमध्ये लावा, ज्याला बघून ते खेळतील. आणि त्यान इथे मी तिला ब्रेस्ट फीडिंग केलेलं आहे. आता हा पण झोपेचा टाईम तिचा फक्त अर्धा तासाचा असतो. त्यानंतर आता सिक्स थर्टी झालेले आहेत इव्हिनिंगचे. आणि जेव्हा पण संध्याकाळचा वेळ असतो, बऱ्याच जणांची मुलं संध्याकाळच्या वेळेला त्रास देतात आणि पिल्लूचंही असंच आहे. संध्याकाळच्या वेळेला कधी कधी तिचं जर मूड नसेल तर ते अजिबात मला कुठेच काहीच काम करू देत नाही. तिला कंप्लीट मला मांडीवरती घेऊन बसावं लागतं, फिरवावं लागतं घरातल्या घरात. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कराव्याच लागतात.
I like to eat. I like to eat, eat, eat apples and bananas. I like to eat, eat apples and bananas. I like to eat, eat, eat. I like to eat. I like to eat <laughs> apples and bananas.
आता तिच्या सात ते आठच्या दरम्यान मी तिला बालगुट्टी देते, जी घरच्या घरी बनवायची आहे आयुर्वेदिक पद्धतीने. सो तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल, कशा पद्धतीने आपण बालगुट्टी लहान मुलांना दिली पाहिजे आणि त्यामध्ये काय काय ॲड केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये कवर करणार आहे. सो चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन आणि चांगले युजफुल व्हिडिओज मी तुमच्यासोबत दर शनिवारी घेऊन येणार आहे. बाळगुट्टी खाऊन झाल्याच्यानंतर ती बराच वेळ खेळली माझ्यासोबत आणि आता ती झोपलेली आहे. ही पण झोप तिची अर्ध्या तासाची असते. अर्धा तास झाल्याच्यानंतर ती उठून जाते. सो आता इथे तिची दीदी आलेली आहे घरी आणि तिला दीदीला पाहिलं की छान खेळण्याची इच्छा होते. आणि काव्याचं तिचं खूप छान बॉन्डिंग आहे. ती खूप छान तिची काळजी घेते. मस्त दोघीजणी खेळतात. आल्याच्यानंतर ती कंटिन्यू तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते. लहान मुलं लहान मुलांकडे बघून खूप काही गोष्टी शिकत असतात. सो आता इथे आमचा नाईट ड्रेस घालून झालेला आहे. आम्ही झोप तर आमची डिपेंड असते कधी एकला कधी बाराला. मुलांच्या झोपेचं काही सांगताच येत नाही आहे. सो हा होता आमचा ओव्हरऑल रुटीन लहान मुलांचा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी पिलूला घेतलं आहे. I don't know आता ती कधी झोपेल. चला तुम्ही करा हा व्हिडिओ एन्जॉय आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूयात. बाय.